आता एक महत्त्वाची बातमी पाहूयात. सुनेत्रा पवारांना राज्यसभेवरती पाठवा, पुण्याचे जिल्हा प्रमुख दीपक मानकर यांनी मागणी केलेली आहे. राष्ट्रवादी वर्धापन दिन बैठकीमध्ये हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादीचा वर्धापन दिन सोहळा आहे आणि या ठिकाणी बैठक सुरू असताना सुनेत्रा पवारांना राज्यसभेवरती पाठवा अशी मागणी झालेली आहे. पुण्याचे जिल्हा प्रमुख दीपक मानकर यांनी ही मागणी केली आहे. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन कार्यक्रमामध्ये ही मागणी करण्यात आलेली आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव झाल्यानंतर आता त्यांना राज्यसभेवरती पाठवण्याची मागणी केली जाते. पुण्याचे जिल्हाप्रमुख दीपक मानकर यांनी ही मागणी केलेली आहे. राष्ट्रवादीचा वर्धापन दिन सोहळा आहे. 25वा वर्धापन दिन राष्ट्रवादीचा उत्साहामध्ये सुरू असताना जी बैठक सुद्धा सुरू झालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये या बैठकीमध्ये प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे आणि प्रस्तावानुसार सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवरती पाठवण्याची मागणी केली गेलेली आहे. राहुल कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. राहुल, आता सुनेत्रा पवार यांना थेट राज्यसभेवरती पाठवण्याची मागणी केली जाते. पुण्याचे जिल्हाप्रमुख दीपक मानकर यांनी मागणी केलेली आहे. काय नेमकं होऊ शकतं, कारण राष्ट्रवादीसाठी ही एक आणखीन संधी आहे आता राज्यसभेच्या माध्यमातून पुन्हा दिल्लीमध्ये जाण्याची.
नाही, असं नाहीये. हा जो ठराव आहे हा खुद्द ajit pawar यांना किती आवडेल माहिती नाहीये. बऱ्याच वेळेला कार्यकर्ते उत्साहाच्या भरात करतात, परंतु त्याला कालच्या घटनेची पार्श्वभूमी आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसचा 25वा वर्धापन दिन दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्यभरामध्ये साजरा होतोय आणि पुणे हे मर्मस्थळ आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं, ajit pawar यांची कर्मभूमी आहे. आणि तिथे ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचं पुणे युनिट अशा पद्धतीचा ठराव घेतं, तो फक्त काही दीपक मानकर यांनी ठराव घेतलेला नाही, त्याला त्या बैठकीला उपस्थित असलेल्या मंडळींनी अनुमोदन दिलंय. आणि त्याच्यामध्ये तो ठराव घेऊन कोणाला पाठवलाय तर तो जो राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आहेत ajit pawar यांना. आणि त्याच्यात असं म्हटलेलं आहे की सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवरती नियुक्ती करून ते जे काल मंत्रिमंडळात सहभागी होण्यासाठी जे राज्यमंत्रीपद ऑफर केलेलं होतं ते त्यांना द्यावं. आणि त्याचं कारण पण त्या ठरावात असं सांगितलं की पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांना बळ मिळेल. आता मी म्हटलं तसं अजित पवारांनाच हा मुळात किती ठराव आवडेल, पण राजकारण कधी असं सरळ नसतं, ते उंटाच्या चालीनं घोड्याच्या चालीनं तिरकस चालत असतं. तसं ते असू शकतं की कुणीतरी तो ठराव घ्यायला लावला, कारण याची चर्चा होईल. आणि काल एक चर्चा माध्यमात अशी होती की राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला जे राज्यमंत्रीपद ऑफर केलंय ते कोणी घ्यायचं, सुनील तटकरेंनी घ्यायचं का प्रफुल्ल पटेल यांना ते कॅबिनेट दर्जा असल्यामुळे पूर्वी ते घ्यायचं. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांना मंत्रिमंडळात सहभागी होता आलेलं नाही, सुनेत्रा पवार यांचा पराभव झालाय आणि अशा वेळेला हा ठराव येतो आहे, म्हणून त्याचं महत्व आहे. याची चर्चा होईलही की अशा पद्धतीचा ठराव कसा घ्यायचा.
राहुल, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.